2024 या वर्षाचे हाफ क्वार्टर, म्हणजे की आपण म्हणायला जर गेलं तर जवळपास माझं म्हणणं आहे की 25% भाग जे आहे ते संपलेला आहे. म्हणजे की मार्च महिना जे आहे हा जवळपास संपतच आलेला आहे. फक्त आता एक चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे, अलिबाबा आणि चाळीशीतले चोर. त्याही चित्रपटची तेवढी काही हाईप नाही. त्यामुळं आता फायनली मी एक व्हिडिओ बनवत आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता की आतापर्यंतच्या मराठी इंडस्ट्रीचं हायेस्ट ग्रॉसिंग मूवीज कोणत्या कोणत्या ठरलेल्या आहेत. पहिल्या तीन चित्रपटची मी नावं व जेवढी होईल तेवढी एक अप्रॉक्सिमेट कमाई सांगण्याचा प्रयत्न करेल. तर आता तिसऱ्या क्रमांकावरती मूवी जो आहे तो आहे बघा मित्रांनो chattrapati sambhaji, जो की जवळपास खूप वर्षानंतर रिलीज झाला होता आणि या चित्रपटाला प्रेक्षकांनी चांगला सपोर्ट जे आहे ते दाखवला. chattrapati sambhaji या मूवीची कमाई 5 कोटींच्या वरी झालेली आहे आणि हा 2024चा आतापर्यंतचा तिसऱ्या क्रमांकाचा हायेस्ट ग्रॉसिंग मूवी जो आहे ते ठरलेला आहे. या चित्रपटाचे बजेट जवळपास 4 कोटीच्या दरम्यान होते असे सांगण्यात येत आहे. आता या चित्रपटाची कमाई तर बघा, त्यामुळे हा चित्रपट ॲव्हरेज झालेला आहे. आता दुसऱ्या क्रमांकाचा चित्रपट सांगायला गेला तर तो आहे ole ale. ole ale या मूवीची कमाई 8 कोटींच्याही पुढे गेलेली आहे. या चित्रपटाचे बजेट जवळपास 5 कोटी होते आणि हा चित्रपट हिट जे आहे ते ठरलेला आहे. हा चित्रपट झाला दुसऱ्या क्रमांकाचा मूवी. सध्याही ole ale थिएटर्समध्ये जे आहे ते चालूच आहे. आणि एक नंबरचा मूवी आहे shivryancha chhava, ज्याची कमाई 10 कोटींची, सॉरी 11 कोटींच्या पुढे गेलेली आहे. 10 कोटी बजेट आहे. हा चित्रपट बॉक्स ऑफिसवरती ॲव्हरेज ठरलेला आहे. ऑफिशियल कलेक्शन आताही या चित्रपटाचे नाही की किती झालेले आहे किती नाही. Thank you.